Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
ओम शिवसिद्ध चैतन्य श्री गोरक्षनाथांच्या आशीर्वादाने सालाबादप्रमाणे याही वर्षी गुरुवर्य बबन तात्या काटकर यांच्या मार्गदर्शनाखाली महाशिवरात्री निमित्त सिद्ध गोरक्षनाथ मंदिर देऊळगाव गलांडे, तालुका श्रीगोंदा ते श्री क्षेत्र गोरक्षनाथगड मांजरसुंभा डोंगरगण, तालुका नगर पायी दिंडी सोहळा प्रस्थान झालंय. दिंडीचं प्रस्थान चार मार्च रोजी गोरक्षनाथ मंदिर देऊळगाव गलांडे येथून झाले. दिंडीत सुमारे दोनशेच्या वर नाथभक्त सहभागी झाले आहेत. गोरक्षनाथ मंदिर खांडगाव गोसावीवाडीला मुक्काम करण्यात आला. दुसऱ्या दिवशी सिद्धेश्वर मंदिर मांडवड मांडवणगण आंबिलवाडी वाटेफळ येथे मुक्काम, तर तिसऱ्या दिवशी दिनांक सात मार्च रोजी वाकोडी फाटा दरेवाडीहून दिंडी नगरला येणार असून वसंत टेकडी नगर येथे थांबणार आहे. यावेळी नगर शहरातील भाविक भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित राहतात. तर मुक्काम शेंडी येथील दत्त मंदिरात होणार आहे. दिंडीत भाविक गोरक्षनाथांचा जयघोष करत नाथांची गाणी म्हणतात. महाशिवरात्रीला दिनांक आठ मार्चला पिंपळगाव माळवी मार्गे गोरक्षनाथ गडावर जाणार आहे. महाशिवरात्रीला पूजा अभिषेक गडावर गुरुवर्य बबन तात्या काटकर यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. प्रतिनिधी महेश कांबळे, नगर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.